नमस्कार सर्वांना. तर कशा आहात? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते. औषधानं पुरं ही भरलेलं आहे बघा. तर चला, तिथं गायला थोडंसं आज बोरिंग वाटलं की गाणं ऐकते मी. जुनी गाणी मला लय आवडते. ठीक आहे. तर टिकली लावते मी. आयब्रो वगैरे काय केलेलं नाही अजिबात, पण आजचा दिवस खूप चांगला आहे माझ्या राणीसाठी. तर चला, मी कॅमेऱ्यात बघून ही लावते. हं? ए बाई, लाग की जरा. टीव्ही बंद करून आवाज कमी करते थोडं. तर आज काय आहे माहीत आहे ना? काय आहे? कुणाला कुणाला आठवतं? आज शिल्पानं मेसेज केलाय, पिलून सांगितलं. चला, मी स्टँड घेते. शिल्पानं मेसेज केला होता. स्टँड घेतला आहे. किसो राणी माझी बसलेली आहे. राजा, हे बघा, आमचं गाणं चालू आहे इथं. कमी करते. स्टॉप केलं. डबल आताशी उठलंय हो का? गुड मॉर्निंग करो, गुड मॉर्निंग करो. ये देखो.
Good morning.
नमस्ते. तर आता काय नाही बघा, काहीतरी खातंय.
नमस्ते.
तर चला, तर स्टॉप केला होता. आज आहे माझ्या गायुराणीचं वाढदिवस. वाढदिवस आहे आज पूर्ण आपले चार.
आज मेरा बर्थडे.
हाँ, सुनो, क्या है आज?
बर्थडे.
किसका?
मेरा.
तो ब्लेसेस दो, बोलो सब. तर आता लवकर उठलंय आज. काय माहीत, पप्पाने उठून पप्पा मांडीवर घेऊन. नीचे नहीं टच करके पोंछते हैं कि सो खराब हाथ है तुम्हारा. तर खायला दिलेलं आहे तिला. आता बैठ जा सीधा.
बस मम्मा.
हाँ, एक ही खाना अभी, एक ही, वरना मैं देखो. बस मम्मा म्हणते. तर गरम गरम त्याला जे मागितलंय. ऐसे कर रही है, मैं बंद कर दूं? सब कुछ बंद कर दूं?
मम्मा, क्या है?
ते जॉकेट करून घातलंय ह्याला, काढलंय ते ह्याच्यावर शर्ट. तर आज माझ्या राणीचा वाढदिवस आहे. ज्यादा वेळ घेणार नाही. सासूबाईंना एक वर्ष झालं आणि सासऱ्यांना व्हायचं आहे.
पहनते नहीं है.
हाँ, जॉकेट को सोते समय पहनते नहीं, इसलिए हम फ्रॉक को जॉकेट बनाते. तर चला, गायूचा वाढदिवस आहे आणि आजचा 4 वर्ष म्हणजे 4 वर्ष पूर्ण झाले. बघता बघता दिवस कसे गेले हे पण माहीत नाही. राजश्रीला पण चौथा वर्ष लागला, दादूला पाचवा वर्ष. तर ह्याच्यामधनं ऑगस्ट 27 पासनं दादूला 5 वर्ष. कळालंच नाही की हे दिवस कसे चाललेत. असं वाटतंय काल कालची गोष्ट आहे, दादूबर मी फोनवर बोललेली, राजश्री आहे असं वाटतं. पण दिवस बघा कसे आणि गायू कशी फटाफट मोठी झाली. आणि आता बघणारे सुद्धा म्हणतात की लय दिवसात गायू खूपच मोठी झाली. तर चार बघता बघता 4 वर्षाचं झाली आणि
अभी भी बड़ी बड़ी.
अभी भी धीरे धीरे बड़ी होती हो, ज्यादा बड़ी. मी मधनच उठून हेंकी नाही गेली. चला, सर्दी झाली आहे ना तिला, त्यामुळं. अब खाली फिनिश कर जल्दी, ठीक आहे. तर ती शिल्पाला कसं माहित होतंय काय माहिती. त्याचं जॉकेट बघा, शिल्पाला लगेच माहित होतं. मला शिल्पाला मी एकच वेळ व्हिडिओ यूट्यूबला टाकलेला ना की असे असे टायमिंग आहेत आमचे तारीख. तर माझा वाढदिवस, माझी अॅनिव्हर्सरी लग्नाची आणि दाजीचा तिचा वाढदिवस, मुलांचे, सोनू पिलूचे, गायूचं सर्व तिला आठवणीत राहतं. मग तिनं आज मेसेज केला, शायद पिलूनं ओळखलं. पिलू म्हणली, "मम्मा, मासी ने ना इंस्टा पे से ना मैसेज किया है आपको कि गायू का ब्लेसेस दिया है." तर मनापासून धन्यवाद शिल्पा. तुला पण रिप्लाय देते मी. कधी इंस्टाला असते नसते, टाइम नसतं गं एवढं. पण तू खूप समजदार आहेस. तुला खूप सर्व आठवणीत राहतात. लिहून ठेवतेस का काय काय माहीत. तुला प्रॉपर आम्ही उठायच्या आधीच मॅसेज आलाय वाटतं. तर चला, तुमच्यासाठी मी हा व्हिडिओ टाकलाय. <clears throat> आज राजश्री असती, आज मुलगी का मुलगा, त्यांचा संसार सोन्याचा असता. सेकंड त्याला हे करून पहिल्यापासून आमचा विचार होता, राजश्रीला मुलगी झाली या मुलगा झाला तर सेकंड काही होऊ दे, आम्ही ऑपरेशन करायचो. आणि तिचं पण अशीच इच्छा होती, दादूचं पण होतं. काही असो, आम्हाला दोन असो आणि दोन नंतर आम्ही फॅमिली बंद म्हणजे वाढवणार नाही, मोठी नाही करणार, आम्ही चार मेंबर्स राहणार, असे तिची इच्छा होती दादूची. आणि सगळं माझ्याकडं बोलायची दोघं पण. आणि पिलू पण, राजश्री पण म्हणायची हो. आणि आज ती दोघं पण नाहीत, खूप वाईट वाटतं. आणि परत खूप बघता बघता त्यांचे एवढं एवढं झालं. सोनाला बघून किती खुश झाले असते. आणि अजून नुन्ना मुन्ना राई अजून एखादा आला असता, त्यांचा सोन्याचा संसार सुखीचा असता. सगळे आम्ही पण आनंदी राहिलो असतो. मनात म्हणजे आज असं झालं तसं नाही, छोटे मोठे गोष्टी झाल्या असत्या, असे घरात होते, भांड्याला भांडत असतं तसं होत राहिलं असतं. पण असं मोठं हे दिवस आलं की लगेच असं हे होतं की बापरे काय आहे, बापरे हे काय आहे, राजश्री गेली, असं प्रत्येक हे गोष्टी नसत्या झाल्या. दोघापैकी एक तरी देवाण ठेवलं पाहिजे असतं. पण असू द्या, आपण काय बोलू शकत, बोलून पण काय होऊ शकत नाही आणि बदलू शकत नाही, कारण जे होणाऱ्या गोष्टी होतच राहतात. त्यानंतर बघितलं नाही का, सासू सासरे वाटलेच नाही की सासूबाई माझ्या गेल्या तर सासरे तरी राहतील, पण सासरे 3 महिन्यानंतरच मागं मागं सासूबाईच्या जातील असं पण वाटलं नव्हतं. ह्या आपण वेळ काळ दिवस आपण काही देव देव नाही, आपण चेंज करू शकत नाही, आहे का नाही? त्यासाठी आता जे आहे त्याच्यातच. आणि गायूसाठी खूप सारे ब्लेसेस द्या. आणि गायू, तेरे लिए मामा ने कुछ भेजा होगा, भेजा है ना, आज पहुंचने वाला है ना? हाँ.
हाँ.
हाँ, क्या भेजने वाला है? कुछ भेजने वाला है?
जैकेट वाला फोन.
सरप्राइज है, आज कुछ भेजने वाला है मामा, संतोष मामा ने भेजने है. तो दीदी केक बनाने वाली है क्या तुम्हारा?
केक बना दिया अभी भी.
बनाएगी अभी आगे गोली से बड़ा से केक बनाएगी, तुम देखना. हाँ, ऐसे बड़ा से केक बनाने वाली है दीदी, है ना? टीवी बंद कर दो, पूछ रहे ना इधर. तो दीदी स्कूल गई है. कहाँ गई है?
एक के ऊपर एक लक्कड़.
हाँ, एक के ऊपर एक लग के. पापा कहाँ है?
पप्पा ड्यूटी.
दादा?
दादू सो गया.
सो गया. दीदी?
दीदी स्कूल.
अच्छा, बघितलं, सगळे गेले. तो बोलो, नानी, मामा, मासी, मुझे ब्लेसेस देना, बोलो. बोलो.
मुझे ब्लेसिंग्स देना, वो ही बोला है.
हाँ, बस मुझे ब्लेसेस दे दो, आपका आशीर्वाद चाहिए.
आप मुझे ब्लेसिंग्स देना.
तिला लय लाज वाटती, लय लाज वाटती तिला, लय लाजती ती. अच्छा, लाज आ रही है कि इतना शर्म आ रही है क्या तुम्हें? इतना शर्म आती है क्या? तर चला आता आणि मी बघू आता काय काय होते, तुम्हाला सांगेन आणि बघायला भेटल. आणि गाईला ब्लेसेस द्या आणि काळजी घ्या. थंडी वाढत आहे इकडं, आता चालू झाले थंडीचा दिवस. इकडं इकडं गरमी पण नको असते आणि थंडी पण नको असते. आज आमच्या माहेरी लय मोठी अशी घटना झालेली आहे. म्हणजे काम करता करता म्हणजे आमच्यासोबत, माझ्यासोबत पण कामं केलेत. आपल्या बाबापेक्षा लहान असतील वयानं आणि आम्ही रानातली म्हणा कुठलीही. आणि मुस्लिम काका आहेत, काहीतरी नाव आहे काकांचं, विसरून गेली. पण कायमची लहानाची मोठी आम्ही झाली ती माझ्यासोबत, म्हणजे घरात आमच्या याचे जायचे, कायमचं असं आपलं एक चुलता असं नातं असायचं ना, त्या प्रकारे होतं. ते आज ह्या दुनियात राहिले नाही. सकाळी अचानकच काम करतात, म्हणजे आत्ता पण ते बिगारीचंच काम करतात. आत्ता पण इकडं जा, तिकडं जा, इथं जा, म्हणजे पाईपलाईनला, परत ना कुठे सगळी घरातली अशी कामं नसतेत का आपल्याकडे करते, तसं कामं करत करत मुलं आहेत, मोठी झालेत, लग्न झालेत मुलांचे. पण त्या काकाने म्हणजे असे आहेत, असे आहेत, तरी पण काय झालंय अचानक ह्यो मरण कुठनं आले, देवानं कुठनं मृत्यू हे प्राप्त म्हणजे दिलंय काय माहीत. हसत खेळत जसं माझे सासू सासरे झाले, त्यांचं तर कळालंच नाही की काय दुखते. आम्हाला सांगते तिथं, पण आम्हाला माहीत आहे त्यांनी काय केलंय. ठीक आहे. तर ह्या काकांचं काय झालं, सकाळी सकाळी उठले, म्हटलं की छातीत दुखतंय, छातीत दुखतंय की चला.
हो गया.
हो गया ना, ये भी खा लो, चम्मच लेके आओ, जाओ एक. तर काकांनी सांगितलं, <clears throat> धीरे से जाना.
आती हूँ.
हाँ, हात धोके आना और चम्मच ले आना. तर काकांनी सांगितलं की माझ्या इथं दुखतंय दुखतंय, तर चला, मुलानं सांगितलं, चला बाबा, तुम्हाला दवाखाना नेतो. तर चला चला, 7, 7:15 वाजता, ठीक आहे ठीक आहे. तोपर्यंत जिथं खाली बसले तिथंच पडले.
गेले, म्हणजे राहिलेच नाही. असं झालंय हे खूपच. ह्या वर्षी तर खूपच हे. यांचे मित्र पण शाळेतले. काकांना आत्म्याला शांती देऊ हेच आम्ही देवाला प्रार्थना करते, कारण का अशी घटना खूप घडत आहे आणि नको वाटतं. काम करता, खाता, पिता, बसता, उठता जाते. ज्याला देवा देवा आम्हाला दे, ज्याचं वय झाले जमीनवर नाही, 7-8 वर्ष, 4-5 वर्ष असं आहे, त्यांना असं देव ही करत म्हणजे चांगली मृत्यू देत नाही. आणि असं हसत खेळत खात पेत जात असं असणाऱ्यांना असं घटना घडती, खूप वाईट वाटतं. हे असं नाही बजाते. तर ह्यांचे मित्र आहे ना, सोनूच्या पप्पांचं बजामत, ते पण शाळेचं आता उमरजमध्ये आणि आता ही घटना झाली ना काकांच्या, आमच्या घराच्या वरच आहे, मोत्यामाळा म्हणून आहे वर आणि चांगोबाचं मंदिर आहे, तिथं ते राहतात. आणि मग तिथंच अशी घटना झाली. घरच्या आपण 100-200 म्हणजे अर्धा किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर अशी झाली, खूप वाईट वाटतं. संतोषनं सांगितलं कॉल करून. त्याच्यानंतर काय झालं, यांच्या मित्राचं, यांच्या पप्पाच्या मित्राचं गावीच्या आत्ता मुलीच आहेत दोन वाटतं, आणि शाळेत बड्डे बिड्डे सेलिब्रेट केला आणि शाळेतनं असं घरी आले. नाही, शाळेत म्हणजे पप्पानं रात्री सांगितलं, मुलींनी सगळं म्हणजे सजावट केली आणि शाळेत नेलं. शाळेत केक बिक चॉकलेट वाटले आणि सेलिब्रेट शाळेतच केलं. आणि शाळेत करता करता त्यांचं अचानकच मतलब एक हे झालं अजीबसं. तर म्हणलं की मग घरी जातो, मला अजीबसं होते उमचळण्यासारखं. तर ठीक आहे, आपण जाऊया. नाही नाही, मी चला तुम्ही या म्हणून घरी गेले. एक उलटी झाली. उलटी झाल्यानंतर घरच्यांनी काय सांगितलं, फोर व्हीलर आहे त्यांचे, तर चला दवाखान्यात नेऊया. तिथं नेलं, दवाखान्यात दाखवलं, काय नाही असं नॉर्मल डॉक्टरांना. ते म्हणले की काय नाही, उलटी आहे, घ्या. तर औषध घरी आले. घरी आल्यावर का नाही औषध आहेत, औषधं घेतले आणि घरी आल्यावर अजून उलट्या झाल्या, तर अजून पळून घेऊन गेले. तर हे त्यांना बघितलं असेल ना, म्हणजे त्यांचं लगेच कळालं असेल. तर हे म्हणले की डॉक्टर म्हटला की तुम्ही कराडला न्या जावा. पहिलं सांगायचं ना, नाही झेपल तर असं नॉर्मल डॉक्टरांकडे जाऊ नका, छातीत दुखतंय या आपल्याला असं अजीबसं होतंय. तर हार्ट अटॅकचं पहिल्यापासून 15 दिवसापासूनच पहिलं आम्हाला डॉक्टर लेक्चर देतात, तर सांगतात की 15 दिवसा पहिल्यापासूनच सुरुवात होती लक्षणं हे जे. तर नॉर्मल डॉक्टरांकडे जायचंच नाही आजकाल. ऑक्सिजन हे वगैरे हे असं आयुष्य वगैरे असेल तिकडं जायचं. मग त्यांनी सांगितलं की ह्यांना न्या जावा कराडला. मग त्या फोर व्हीलरमधूनच त्यांना कराडला नेलं, तर पर्यंतच इथंच मधले रस्त्यातच गेले होते ते. मग तिथं गेलं की मृत्यू घोषित करून टाकलं दवाखान्यात पुढच्या. मग हाय नाही, इतकं टाइम झालं यांना जाऊन. तर सांगा, असे म्हणजे हसत खेळत मुलीचा बर्थडे सेलिब्रेट केला, घरात म्हणजे चांगलं असं काय वाटत नव्हतं, सकाळपासून ठीक होते. अचानक अर्ध्या तासात ही सर्व घटना घडली, लय लय म्हणजे एक तासातच. अशी ही पता माहीत नाही कुठून कुठून काय घडायला लागले. तर सर्वजण सुखी आनंदी राहा. मला पण फौजी साहेब खवळतेत, बघ दुनिया ऐक, पण काय करू, हो हो म्हणते.
आणि हाय तसंच म्हणतात मला. तर चला, काळजी घ्या, ठीक आहे. मी आता कामाला लागते आणि गायुराणीला माझ्या आणि तुमच्यासाठी म्हणून हा मी व्हिडिओमध्ये जे वाढवलं पुढं ते तुमच्यासाठी म्हणून सांगितलंय. जी कामं करणारी आहेत बघा, आता सुखात राहणारे सुद्धा तसलं मृत्यू होतंय, म्हणजे असं प्राप्त व्हायला लागलंय आपल्याला. आणि जे कष्ट करतात त्यांना पण असं, म्हणजे कुणालाही कसं कधी काय होईल हे कळत नाही. हा रात ही दिवस कसा वल्डर आणि ही रात्र कशी आपल्याला जाईल, कुणाचं कसं दिवस कुठला येईल आणि कसा वेळ आणि कधी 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 सेकंद आणि कधी मिनटं काय होईल हेच कळना झालेलं आहे. तुम्ही काळजी घ्या. माझ्या गायुराणीला खूप सारे ब्लेसेस द्या, खूप सारे. ओके, बाय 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 करो, बाय.